नमस्कार, मराठी Classic Knittingमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये समोर ही जी वीण आहे ती कशी विणायची हे आपण शिकणार आहोत. हे पहा, अतिशय सोपी, साधी आणि सुंदर अशी वीण आहे. ही reversible वीण आहे. ही दोन्ही बाजूनी एकसारखीच दिसते आणि विणायला अतिशय सोपी वीण आहे. ही वीण स्कार्फ, स्टोल, ब्लँकेटसाठी, टोपीसाठी, रिब बॉर्डर म्हणून, तसेच इतर प्रकारच्या स्वेटरसाठी मिक्स अँड मॅच करतो आपण, तिथे सुद्धा ही वीण तुम्ही वापरू शकता. कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. ही वीण एकच ओळीची आहे. एकच ओळ पुन्हा पुन्हा विणली की ही डिझाईन तयार होते. लक्षात ठेवायला अतिशय सोपी वीण आहे. ही वीण विणण्यासाठी पाच अधिक दोनच्या पटीमध्ये टाके घालायचे आहेत. पहिला आणि शेवटचा टाका एजिंगचा आहे. हे दोन टाके यामध्ये मोजलेले नाहीयेत. पहिला टाका एजिंगचा आहे. रिपिटेशन याप्रमाणे असणार आहे. दोन सुलट, दोनचा एक पाठीमागून करायचा, आत धागा घ्यायचा, एक टाका याप्रमाणे न विणता उचलून घ्यायचा. हेच रिपिटेशन शेवटचे दोन टाके उरेपर्यंत करायचं आहे. दोन सुलट, दोनचा एक पाठीमागून सुलट, आत धागा घ्यायचा, एक टाका न विणता उचलून घ्यायचा. हा धागा असाच आत ठेवायचा आहे आणि मग पुढचे दोन टाके सुलट विणायचे किंवा रिपिटेशन पुन्हा सुरू करायचं आहे. यामुळे आठी घेतली जाते. दोन सुलट, दोनचा एक पाठीमागून करायचा, आत धागा घ्यायचा, एक टाका याप्रमाणे न विणता उचलून घ्यायचा. शेवटी दोन सुलट, दोनचा एक पाठीमागून करायचा, आत धागा घ्यायचा, एक टाका उचलून घ्यायचा. शेवटी हे दोन टाके राहतात ते आहेत याप्रमाणे सुलट विणायचे. हे शेवटी दोन टाके राहणार आहेत, याचमुळे ही डिझाईन बनते. तर हे शेवटचे दोन टाके फक्त सुलट विणायचे. त्यानंतरचा टाका हा एजिंगचा आहे. ओळ पूर्ण झाली. हीच ओळ पुन्हा पुन्हा रिपीट करायची आहे की ही सुंदर डिझाईन बनते. ही एक अतिशय ठसठशीत उठावदार वीण आहे. दिसत असेल तुम्हाला, अतिशय सुंदर दिसते. विणकामही पटपट वाढतं, लक्षात ठेवायला सोपी आहे. तुम्ही कुठल्याही विणकामासाठी ही वापरू शकता. तर आशा आहे की ही डिझाईन सुद्धा तुम्हाला नक्की पसंत पडेल. तर एकदा जरूर करून पहा. आपल्या सूचनांचे स्वागत आहे. प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.